साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.
मला तरी माहीत नाही, मी ते इथे आलेलो आहे तुमच्याकडं, मला माहीत असेल तर मी नावं सांगितली असते.
हर्षवर्धन पाटीलही आता राष्ट्रवादीमध्ये शरद पवारांच्या.
मी अगोदरच तुम्हाला बोललेलो आहो, इकडे तीन पक्ष आहेत, इकडे तीन पक्ष आहेत, दोघांना तिकीट मिळणार आहे, एक इकडून एक इकडून. ज्यांना तिकीट नाही मिळणार ते इकडचे तिकडे, तिकडचे इकडे जे आहेत ते जाणार आहे. इकडे पण आयाराम गयाराम होणार आहे, तिकडे पण आयाराम गयाराम होणार आहे. तर त्याच्यामध्ये फार आता काही नाविन्य आहे असं काही वाटण्याचं काही कारण नाही. आता आणखी जोरात काही लोक जे आहेत, एखाद्याच्या वाट्याला एखादा एखाद्या पक्षाच्या वाट्याला ती जागा येते, परंतु त्याच्याकडे उमेदवार जर योग्य नसेल, मजबूत नसेल, तर दुसरीकडचा तो उमेदवार ते कोण इच्छुक असेल तर त्याला ते घेणार. तर अशा प्रकारे हे सगळीकडे आता होणार आहे.